नमस्कार, सव्यसाचि गुरुकुलम् परिवारामध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपलं 42वं हिवाळी निवासी शिबिर सुरू आहे आपल्या गुरुकुलामध्ये आणि या हिवाळी निवासी शिबिरामध्ये अनेक भागातून मुलं आलेले आहेत. तर काही आपल्यासमोर चार मावळे आहेत, तर त्यांच्याशी आपण संवाद साधूया. ते कुठून आले आहेत, ते त्यांचं गाव काय, त्यांचं आता शिक्षण काय आहे आणि त्यांना गुरुकुलबद्दल काय वाटतंय. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही सगळ्यांनी आपापलं नाव सांगायची, तुम्ही कोणत्या इयत्तेमध्ये आहात ते सांगायचं आणि तुमचं गाव सांगायचं किंवा गाव, तालुका, जिल्हा सांगा.
माझं नाव शिवम अरुण भोसले. मी आत्ता नववीमध्ये शिकत आहे आणि सातारा जिल्ह्यातून आलेलो आहे.
हा,
माझे नाव वेदांत रवींद्र भोसले. मी आता नववीत शिकत आहे. मी तालुका कोरेगाव आणि जिल्हा सातारा येथून आलेलो आहे.
माझे नाव श्रेयस दत्तात्रय शिंगारे. मी तालुका अंबड, जिल्हा जालना, इयत्ता 9वी शिकतो.
नमस्कार, माझं नाव ओमकार अजय चव्हाण. मी इयत्ता आठवीत शिकतो. मी मुंबईतून आलो आहे.
गुरुकुलामध्ये इथपर्यंत कसे आलात प्रत्येकजण? म्हणजे तुम्हाला गुरुकुलाबद्दल कोणी माहिती सांगितली?
मला गुरुकुलाबद्दल माहिती माझ्या पप्पांच्या मित्रांनी सांगितली.
अच्छा,
मग त्यांच्याकडून कळालं आणि आधीपासून आवड.
थोडासा आवाज मोठा.
मग माझ्या पप्पांच्या मित्रांकडून जेव्हा मला कळालं की असं असं आहे, मग तेव्हा माझ्या मनात पण जरा आवड निर्माण झाली की शिवकालीन शस्त्र कसे चालवायचे, म्हणून मग मी इकडे आलो.
तुम्ही?
मला माझ्या मावशींच्या मिस्टरनी सांगितलं, काकांनी, की सव्यसाचि गुरुकुल आहे.
हा, अच्छा,
मला माझ्या ताईकडून माहीत झालं. माझ्या ताई इथं आलेली शिकण्यासाठी.
हा हा
मला पण माझ्या ताईकडून माहीत झालं.
हा,
माझी ताई इथं शिकण्यासाठी आहे.
आली होती. म्हणजे पहिल्या शिबिराला तुमची ताई आली होती आणि नंतर आता तुम्ही आलाय, बरोबर?
हो.
आतापर्यंत काय काय शिकलाय?
माझा आत्तापर्यंत लाठीकाठी, भाला, बाणा, पट्टा, तलवार असे वेगवेगळे शस्त्र शिकून झाले.
हा, तुम्हाला सकाळी काय काय असतं सकाळी सुरुवात?
सकाळी
सकाळी लवकर उठायचं, त्राटक, परत त्राटक, योगासन, परत
अजून काय असतं?
सराव सराव.
योगासन झाल्यावर नंतर
ते
दिव्य पेज येते. मग त्याच्यानंतर सरावाला वर बोलवतो.
हा,
मग सर्वांग सुंदर, सूर्यनमस्कार, भूमिनमस्कार घेतात. मग नंतर आमच्या हातात शस्त्र देतात.
अच्छा, म्हणजे हा ते तुमचं रोजचं रुटीन आहे.
रुटीन आहे.
इथं गुरुकुलमध्ये आल्यानंतर तुम्हाला आपले जे काही आचार्य आहेत किंवा तुमचे गणशिक्षक आहेत तर त्यांच्याबद्दल काय काय वाटतं?
आमचे गणशिक्षक जे आहेत ते असे म्हणजे असं रागवत नाही जास्त.
हा,
म्हणजे ते आपण जर चुकलो तरी ते आपल्याला समजून सांगतात की हे असं नाही पाहिजे, असं पाहिजे.
पाहिजे. तुमचे काय सांगतात गणशिक्षकांना?
आमचे गणित शिक्षक एकदम प्रेमळ आहेत, ते कधीच रागवत नाही. त्याचं एक आवडतं फक्त.
अजून तुम्हाला कोणी कोणी काय काय शिकवलं? आचार्य जे आहेत त्यांनी काय काय शिकवलं?
आम्हाला आचार्यांनी म्हणजे ढाल वगैरे, पट्टा, तलवार, भाला.
हा हा हा. आणि दुसरं म्हणजे गुरुकुलचं जेवण आवडलं का?
हो.
हो.
तर शाकाहारी असतं आपल्याकडे पूर्ण.
हो.
हा.
आवडलं ना जेवण?
हो.
हो.
दुसरं म्हणजे तुम्ही आता इथून बाहेर जाणार, तुमच्या वयाची जी काही मुलं असणार, तुमच्या वर्गातली जी मुलं असणार आहेत, तर त्यांना तुम्ही काय संदेश देणार?
त्यांना समजत की आम्ही पण शिकलो, आम्हाला पण आता जो वगैरे बाहेर जर लढा होते ते आपल्याला पण संरक्षण पाहिजे आपलं, ते हा पाहायला पाहिजे.
हा, स्वसंरक्षण, सेल्फ डिफेन्स आला पाहिजे. म्हणजे मुलांनाही सेल्फ डिफेन्स येणंही गरजेचं आहे. आणि तुम्हाला आता एक शेवटचा असा मी प्रश्न विचारतो की आपली भारत माता आहे आणि प्रत्येकानं जन्माला आल्यानंतर या भारताचं आपण काहीतरी ऋण आहे प्रत्येकावर आपल्या, आपण या भारत मातेला काहीतरी देणं लागतंय. तर या भारत मातेला आपण देणं कशातून देऊ शकतो? तर आपण तिची काहीतरी सेवा करायची. मग या भारत मातेच्या सेवेसाठी तुम्ही काय कराल भविष्यकाळात?
जर भारतमातेची सेवा करायची असेल तर मग आपण वेगवेगळ्या क्षेत्र असतात, जसे शेती, परत आम्ही मी माझा विचार आहे की मी पोलीस म्हणजे ह्याच्यात जाणार आहे, ट्राय करणार आहे की पोलिसाची हे मिळवावे.
तुम्ही काय करणार? हा हा, पोलीसमध्ये तू सेवा बजावणार आहेस देशासाठी.
हां.
तू काय करणार आहेस?
मी NDA.
NDA मध्ये जाणार?
हा.
वा. तू
मी इंडियन नेव्हीमध्ये जाणार.
इंडियन नेव्हीमध्ये.
मी आर्मी.
आता हे जरी तुम्ही गेलात, तुम्ही आर्मीमध्ये जाणार, इंडियन नेव्हीमध्ये जाणार, कोण पोलीसमध्ये जाणार, हे सोडून भारतासाठी काय करणार?
भारतासाठी की
आम्ही सगळीकडे स्वच्छता राखू. परत आता जर कोण असं ज्याला पण मदत पाहिजे असेल तर त्याला मदत करू. की आता हेच तर सांगतात की ही आपली भारत माता आहे, इकडचे सगळे आपले भाऊ बहीण आहेत, मग त्या नात्याने आम्ही सगळ्यांची मदत करू.
हा, फाईन. तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा आपल्या सव्यसाचि गुरुकुलम परिवाराकडून. तुम्ही पुन्हा इथं यायचं आहे, परत शिकायचं आहे.
धन्यवाद.
अजून खूप आपला अभ्यासक्रम 3 वर्षाचा, 6 वर्षाचा आपण अभ्यासक्रम तयार केला, तो अभ्यासक्रम आत्मसात तुम्हाला करायचा आहे. कारण या देशाचे तुम्ही जर अधिकारी होणार असाल तर देशातला अधिकारी हा संपूर्ण देश चालवत असतो आणि तो अधिकारी तुमच्या हातून एक चांगलं काम घडावं अशी अपेक्षा करतो आणि तुम्हाला भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. तुम्ही आल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.